साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहो गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यामध्ये उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक्स सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन तीन सात शून्य चार नऊ सात, नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ. अवश्य भेट द्या.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सांगली जिल्हा अंमली पदार्थ टास्क फोर्सची आज आढावा बैठक झाली. पोलीस दलाने आतापर्यंत केलेल्या कार्यवाहीबद्दल पोलीस दलाचे यावेळी अभिनंदन केले. विभागाची सतर्कता आणि प्रबोधन या माध्यमातून जिल्ह्यातून अंमली पदार्थ व अंमली पदार्थ तस्करांना हद्दपार करण्याचे उद्दिष्ट ठेवून यापुढेही संबंधित सर्व विभागांनी परस्पर समन्वयाने कार्यवाही करावी अशा सूचना यावेळी दिल्या. तसेच जे परवानधारक व्हिडिओ पार्लर चालकांकडून अवैध धंदे होत नसल्याचे व ज्यासाठी परवाना घेतला आहे तीच बाब सुरू असल्याचे शपथपत्र महसूल प्रशासनाने घ्यावे अशा सूचना यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी, प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, माजी विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह टास्क फोर्सचे सदस्य व उपविभागीय पोलीस अधिकारी उपस्थित होते.
लायसन्स आर्म परवानाधारक शस्त्रांचा आढावा घ्यायला सुरुवात केलेला आहे. जवळजवळ प्रत्येकाला चोवीसशे लायसन्सेस आहेत, प्रत्येकाला त्याच्या पोलीस स्टेशनच्या त्याच्या हद्दीतल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझ्याकडे शस्त्र ठेवणं का आवश्यक आहे याचं नव्याने स्टेटमेंट द्यायला लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सगळ्या व्हिडिओ पार्लर, त्यानंतर कॅसिनो गेमची जी म्हणजे ज्याची लायसन्सेस असतात मला मान्य आहे, पण तिथे तेच चालतं का नवीन चालतं, तिथे गोंधळ होतो का, मारामाऱ्या होतात का, ड्रग्ज विकले जातात का, अशी चौकशी करायला सांगितलेली आहे. प्रत्येक लायसन असणाऱ्या व्हिडिओ पार्लरवाल्याला, कॅसिनो गेमवाल्याला कलेक्टरांची म्हणजे महसूलची जी यंत्रणा आहे तिथे येऊन एक शपथपत्र द्यावं लागेल की माझ्याकडे ज्यासाठी मी परवानगी काढले तेच चालतं. क्राईम घडणारे सगळे स्पॉट, दारूची दुकानं, त्याच्या समोर बसून दारू पिणारे लोक, बिअर बार, चढली की मारामाऱ्या, अशा सगळ्या क्राईम घडणाऱ्या स्पॉटवर टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण धाक निर्माण करणार आहोत. या जिल्ह्यामध्ये सज्जन माणसांना अभय आहे आणि दुर्जन माणसांना भीती आहे असं वातावरण पोलीस डिपार्टमेंट निर्माण करत चाललं आहे. साधारणतः सोळा मार्च ते सव्वीस मार्च लिटरली ह्या दहा दिवसामध्ये चार गुन्हे दाखल झाले, सात आरोपी अटक झाले आणि मुद्देमाल जो जप्त झाला तो नऊ लाख सतरा हजार दोनशे वीस आहे. याच्यामध्ये नशेची इंजेक्शन सापडली आहेत, याच्यामध्ये गांजा मोठ्या प्रमाणात सापडलेला आहे, त्याच्यानंतर भांगेच्या गोळ्या सापडलेल्या आहेत, असं विविध प्रकार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता जवळजवळ दोन महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर मी पोलीस विभागाचे प्रमुख एस पींचे मनापासून अभिनंदन करेन की दोन महिन्यामध्ये माझं जे टार्गेट होतं की हा धंदा करणाऱ्यांना स्वतःहूनच गाशा गुंडाळावा लागला पाहिजे, कारण धंदा तेव्हाच करता येतो जेव्हा प्रॉफिट होतो. पण एस पीने हे दाखवून दिलं की आम्ही तुमचा धंदा चालू देणार, आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात धाडी सुरू आहेत. दोन गोष्टी आम्ही अजून करतो आहोत की जे टीप देतील त्याचं नाव हे गुलदस्त्यात राहील, पण त्याला दहा हजार रुपये मिळतील. मोठी धाड असेल तर एस पीने सांगितलं की नाही इसको एक लाख देना पडेगा, तो एक लाख भी देंगे. पण आम्हाला मोठ्या प्रमाणात टिप्स देणं लोकांनी सुरू केलं. काही गावांमध्ये टिप्स दिल्या याबद्दल मारामाऱ्या झालेल्या आहेत. आनंदाची गोष्ट आहे की टीप देणारे धा बिंदासपणे टीप देत आहेत. आता ते त्यांना मारणारे जे आहेत त्यांचंही आम्ही बघून घेऊ. या व्यतिरिक्त जनजागृती, याच्यामध्ये साधारणतः दोन तीन मिनिटाची शॉर्ट फिल्म, दोन तीन मिनिटाचं नाही एखादच मिनिटाची जिंगल ज्याला आपण गाणं म्हणतो, अशाची आपण स्पर्धा लावली आहे. ती शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, I T आयमध्ये, पॉलिटेक्निकमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये चांगला रिस्पॉन्स आहे. एकतीस मार्चपर्यंत हे सगळं कलेक्शन करणार, अख्खा एप्रिल त्याची स्क्रुटिनी करणार आणि एक मेला मोठा कार्यक्रम करून याची बक्षिसं देऊ. मीनवाईल न थांबता चांगल्या जिंगल, चांगल्या शॉर्ट फिल्म सापडतील ते सोशल मीडियातून व्हायरल करायला सुरुवात करणार. प्राथमिक शाळा, I T I, college, polytechnic, इंजिनिअरिंगना जूनमध्ये ते कॉलेजेस सुरू झाल्यानंतर काय करणार प्रबोधन विषयावर याचा एक आराखडा तयार करायला सांगितलेला आहे. जिल्हा परिषदेने गेल्या वर्षभरामध्ये तंबाखू विरोधी अभियान शंभर टक्के यशस्वी केलं. शाळांच्या परिसरात तंबाखू नाही, त्या ग्रुपलाच आता आम्ही शाळांच्या परिसरामध्ये ड्रग्ज नाही अशा प्रकारचं अभियान दिलेलं आहे. आणि तीन हजार समथिंग शाळा ज्या त्यांनी सर्टिफिकेट त्यांना शाळांना दिले की या शाळांच्या परिसरात तंबाखूचं सेवन होत नाही. तसंच गे-, पुढच्या काही महिन्यात ते ह्या शाळांच्या परिसरामध्ये ड्रग्ज विकले जात नाही, ड्रग्ज सेवन होत नाही अशा प्रकारची सर्टिफिकेट शाळांकडून मिळवतील असं एक मोठं कॅम्पेन चाललं आहे. कारण स्कूल लेवलला म्हणजे आम्हाला आठवतं की आमच्या शाळा लेवलला आम्हाला दाताची निगा कशी राखायची, नखाची कशी निगा राखायची, ते आजही डोक्यात आहे. आणि त्याचा एक परिणाम आहे की किती, अ, रात्री उशीर झाला आणि किती पहाटे उठावं लागलं तर या तीन चार गोष्टी नीट केल्याशिवाय जायचं नाही. कारण लहानपणी आमच्या मॅडमनी शिकवलेलं आम्हाला आठवतं, नख, नखामध्ये मळ साचतो, मग पोटात जातो, मग आजार होतो. आता हे बंद झालं, असं वाटायला लागलं की आता लोक सज्ञान झाले. ड्रग विषयामध्ये शाळा लेवलला जर आलं की हे बाबा हे भयंकर असतं, आयुष्याची वाट लागते, किंवा आपोआप ते आयुष्याचा भाग होईल.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.